शेतकरी बांधवांनो, मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र पाडेगाव यांनी नवीन व्हरायटी एक ऊसाची सं संशोधित केलेली आहे, ती म्हणजे फुले पंधरा झिरो बारा. आपण पाहू शकता पुढे पंधरा झिरो बारा ही व्हरायटी कशा प्रकारे आहे. एक दोन वर्षापूर्वी ही व्हरायटी त्यांनी उत्पादित केलेली आहे. तर याची वैशिष्ट्य म्हणजे आपण सुरू पूर्व हंगामी आणि आडसाळी या तिन्ही हंगामामध्ये याची लागवड करू शकते. तसेच याचे मेट्रिक हेक्टरी उत्पादन पाहिल्यास आपण एकशे तीस टनापासून ते एकशे साठ टनापर्यंत आपण ह्याचे हेक्टरी उत्पन्न घेऊ शकते. तसेच साखर उतारा ही चांगल्या प्रकारे आहे. या ऊसाची वैशिष्ट्यामध्ये अधिक रस व साखर उत्पादन याचे चांगल्या प्रमाणात आहे. फुले दोनशे पासष्टसाठी पूरक वाण व आपण जर रसवंतीसाठी उत्तम वाण हा समजला जातो. तसेच पाण्याचा ताण सहन करणारी ही व्हरायटी म्हणून याकडे पाहिले जाते. तसेच ऊसावर येणाऱ्या लालकूज रोगास ही वाण प्रतिकारक आहे. चाबुकाने पाने पिवळे पडणे या रोगास सुद्धा हा वाण प्रतिकारक आहे. तर अशा प्रकारे मध्य.